तपो ज्ञान वैराग्य भक्ती स्वरूपं सदालंकृतं साधु संन्यासयोगम्। मुखे यश्च वेदांत शास्त्रार्थनीतिं नमो नारायणगिरी ब्रह्मस्वरूपं। नमो नारायणगिरी ब्रह्मस्वरूपं। नमो नारायणगिरी ब्रह्मस्वरूपं। पुंडलीक वरदा हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम हरिहर केशव गोविंद भगवान की जय। सद्गुरु गंगागिरी महाराज की जय। ब्रह्मलीन नारायण गिरीजी महाराज की जय। शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय। शांती ब्रह्म भास्कर गिरीजी महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। बेलापूरकर महाराज की जय। विठाला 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 विठाला। रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. यतंतो योगिनश्चैनं पश्यन्त्यात्मन्यवस्थितं यतन्तपि कृतात्मान नैनं पश्यन्त चेतसः. ज्ञानदृष्टी असणारे लोक आणि मूढ असलेले लोक, ज्याला ज्ञानदृष्टी नाही, तर या आत्म्याला कोण पाहतं, कोण पाहत नाही, कोणाला आत्मा समजतो, कोणाला नाही समजत, आत्मा काय त्याचं वर्णन या दोन्ही श्लोकामध्ये. उत्क्रामंतम संवापी भुंजाणं वागुणान्वितं विमूढानानुपश्यंती पश्यंती ज्ञानचक्षुषा यतंतो योगिन शयनं पश्यन्ति आत्मन्यवस्थितं यतंतोप्यकृतात्मानो नैनं पश्यंत चेतसा. देहातून निघून जाणारा जो आत्मा आहे आणि देहाधिक असलेल्या शब्दाधिक विषयांचा तो उपभोग घेणाऱ्या सुखदुःख मोह संज्ञ गुणांनी युक्त असलेल्या या जीवाला नाना प्रकारांनी जे मूढ झालेले मन आहे, जे मूढ झालेले जन आहेत, नैनम पश्यंत चेतसः, ते त्याला पाहू शकत नाही. त्याला फक्त जे लोक ज्यांच्या ठिकाणी, ज्या जनाच्या ठिकाणी ज्ञानदृष्टी उत्पन्न झालेली आहे, ज्ञानदृष्टी प्राप्त झालेली आहे आणि ज्ञानदृष्टी आणि यत्न करणारे योगी, यत्न म्हणजे प्रयत्न, प्रयत्न करणारे योगी, बुद्धी त्यांची ठिकाणी आहे, जे प्रयत्न करणारी बुद्धी, ते लोक त्याला पाहू शकतात. पण यत्न करणारेही असंस्कृत चित्त अविवेकी पुरुष या आत्म्याला पाहत नाही. प्रयत्न करणारे परंतु असंस्कृत आहे, अज्ञानी आहेत, अशा लोक त्याला पाहू शकत नाही. यदंतोप्यकृतात्मानो नैनम पश्यंत, जिथे पाहू शकत नाही. आपलं काल या श्लोकावरची खळाळाच्या लगबगी फोडूनी खळाळाच्या भागी देखीजे चंद्रका उगी जे चंद्री जीवी, हा श्लोक, ही ओवी चालली होती माऊलींची. खळाळाची लगबग आणि खळाळाच्या ठिकाणी ठेवून त्या संबंधाने चंद्राच्या ठिकाणी चांचल्य दिसते. मूळ चांचल्य आहे का चंद्राच्या ठिकाणी? नाही, तो आपला बिचारा आहे त्या जागेवर आहे, पण पाणी वाहत आहे खळखळ खळखळ, त्याच्यात सुद्धा खळखळ खालीवर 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 असा तो चंद्र दिसतोय. पण तेच पाणी जर स्थिर झालं ठीक आहे, तर चंद्र काय होतो? स्थिर होतो. मुळात तो आहे कसा? मुळात स्थिरच आहे, पण तो पाणी खळखळ वाहत म्हणून तो तसं दिसतो. तसं आत्मा जीवनाचा प्रवाह त्याचा कसा आहे त्या व्यक्तीचा, तसा तो आपल्याला भासतो. पण मुळात तो कसा आहे? आत्मा स्थिर आहे.
का ना डरची भरे शोषे, सूर्यू तो जैसा तैसाची असे, देह होता जाता तैसे देखती माते. काल पाहिलं आपण की डबका आहे, डबक्यात पाणी साचलेलं आहे आणि पाण्यामध्ये सूर्याचं प्रतिबिंब पडलं, मग त्याच्यात सूर्य आहे असा आपल्याला भास होतो, भासी. पण सूर्यकिरणाने उष्णतेने पाणीचे बाष्प झालं, पाणी निघून गेलं, राहिलं का डबकं? खड्डा राहिला. सूर्य आहे का त्याच्यात? नाही. मग नाही का? पहिला सूर्य होता म्हणून आहे, पण आता सूर्य त्याच्यात दिसत नाही म्हणून तो नाही का? तो आहे. तसा आत्मा आहे. पहिला शरीरात होता, शरीर हो बोलत होता, चालत होतं, सगळं काही आत्मा होता शरीरात दिसत होता तो, म्हणजे बोलण्यातून, चालण्यातून, फिरण्यातून आहे माणूस जीवन. पण आत्मा निघून गेला, शरीर पडलं, म्हणून तो आत्मा नाही का? तो निघून गेलेला आहे, तो त्याच्यात नाही आहे ना. पण मूळ तो त्याचं स्वरूप जे आहे, न जायते म्रियते वा कदाचिन नायम भूत्वा भवितव्य न भूया आजो नित्यम शाश्वतोयम पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे वेदा विनाशिनम नित्यम ये न मजमं वयम कथम सपुरुष पार्थ कम धाते ते अंतिकम वासांसी जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णा नान्यानि संयाति नवानि देही. नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावका न क्लेदयन्त्योप्यो न शोचिति मरुता यमदायो यमक्लेद्यो शोच्यैव च. आत्म्याची स्थिती अशी आहे. गटुमटू घडले तेची पाठी मोडले परी आकाशे ते संचले असता.